असंच करतात.
त्याच्यामुळे ते अशा फांद्या पण अशा उलट्या झाल्या, म्हणजे तुटल्यासारख्या झाल्या.
काय झालं?
बायका ते म्हणतात तिकडचं बाथरूमला कोण अगं तसंच करतात ते बाथरूमला जाणाऱ्या बायका तर. हिला मी काल म्हणून मी काल 5 वाजता आली ना, 5:30ला.
आपण एवढा दिवस झाला कधी बाथरूमला गेलं नाही. कधी मी आपण नाही बाबा.
बरोबर 10-11च्या दरम्यान फुलं फुलतात हा.
आता आणि थोड्या वेळाला बघा ना किती खुलतात हे, हवा लागले की लय मस्त येतात.
हा, माझी पोरगी तिथे भांडी घासते म्हणते.
टॉर्च लावा इकडे जरा.
कळ्या काढल्या होत्या ना माझी पोरगी.
हे बघ इकडे फुललेलं आहे. हे अंधारात किती भारी दिसतंय ना. अंडे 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 अंडे. बुर्जी करावं का अंड्याची? बघा ना किती भारी दिसतंय ना. फुललं बघा इथे.
आता कशाला ते झोपले बिचारे ग. ए बाई, बाजूला पण.
कोण कोण शिफ्ट होतंय? कोणाची शिफ्टिंग चालू आहे?
ऐका, किती फुलं आहेत बघा आपण.
हा, एक फाकले नाही पाहिजे होते, फाकल्याच्या आधी काढायचे होते कालच.
दार लावलं ना.
काढले.
काढा ना, काढा ना फुलं.
अहो, काल काढले होते ना तुम्ही?
कधी?
काल.
तुम्ही फ्रीज मध्ये ठेवायला पाहिजे होतं.
नाही नाही, पण ही फुलली कुठली मग?
घाम फुटला. त्या आज फुलली ती. काल कुठं काढली ती मी
ते फुललेले सगळं जरा नाही चांगलं वाटत.
इकडे घ्यावं जरा लाईट. पोरं बघू तर काय करतायत.
आहेत की पोरं बसलेत बाई. पाणी ठेवलं का पोरांना?
नाही ठेवलं.
ठेवायचं ना पाणी, तुम्हाला नाही लागत पाणी.
घ्यावं जरा पाटील बाई.
कुठं आहे पाणी?
ते बघा कडी काढून ते हे आहे ना व्हाईट कलरचं वाटी.
मॅडम, फुलं आता काढली तरच, नाहीतर एक फुल राहणार नाही उद्या.
नाही, राहू द्या, घ्या, तिला नकोच आहे.
नको आहे.
नाही पाहिजे मला फुलं. हा.
हा, पाहिजे ना ती घ्या ना काढून.
हा.
आम्हाला काय सांगता, घ्या काढून. काय तुमची कडी?
खेच असं जास्त.
तुमची कडी.
बाई, माझा हात नाही पोचत.
थांबा मी खेचते. कसला आवाज आला खाच खाच.
ती फायटिंग चालू आहे त्यांची.
ए येऊ नका इकडे. हे करा जरा.
फोन केला ना.
टॉर्च जरा, टॉर्च लावा जरा.
लावलाय की.
डोळे बघ, डोळे, डोळे बघ, डोळे बघ.
अगं मोठं भांडं ठेव ना.
ऐ.
ए, खाली येऊ नका रे.
खाली नका येऊ पोरांनो.
वरती टाकला त्यांना. त्या आजींना जाऊन द्या.
हा हा, मध्ये मध्ये मध्ये.
हा, खाऊ घालता.
मग काय ते तसेच राहतील का जिवंत?
नाही बाय, तुझी हा अष्टा कोसाल तुझं कसं या गुन्हात राहतात.
वरती सावली केली आहे ना त्याने.
लावा जरा हे कडी.
माझा हात नाही लागत म्हणते.
हे कॅमेरा हे पकडा. मोबाईल.
कॅमेरा पकडा मध्ये.
ही बाई कडी लावते आहे.
बघा कशी कडी लावते ते द्या. मग जरा शिका जरा कडी लावायला.
आता काढा ना कळ्या.
आता कोण काढणार? मी कॅमेरा, त्याने कॅमेरा केलाय, मी मोबाईलची टोच केली हा.
हात धुवायला पाठव वरती.
धुवा, धुवा चांगलं खा खा.
नाही ग बाई, मला नाही चढवत. तर आण, नाही तर काहीतरी आण.
लाईट पण बल्ब गेला हो. हा ए अरे बल्ब गेला कुठे? चोरून घेऊन गेलाय बल्ब. गायबच आहे बल्ब तरी म्हणजे बल्ब गेला, मी बघितलंच नाही वरती. अरे मोगरे चोरतात ते चोरतात, बल्ब पण ठेवला नाही बाहेरचा. चोरट्या भोकाचे कुठले.
अगं, इथून किती वेळ आहे बघ.
किती वेळ लागतो त्याला काढायला?
बघा ना.
बाहेरचं पण नेतात काढून त्यांना.
येतात ना. माझा तर बाई कंदील सकट सगळं घेऊन.
माझी बेडशीट पण घेऊन गेलेली. ते बघा, बेडशीट अजून बाहेरच हे करते. आता संध्याकाळी परत घ्यायला लागेल. बेडशीट पण घेऊन गेलेली माझी.
गेलेली, आणली का मग परत?
आता चोरून घेऊन गेलेली, परत आणून देईल का?
गप्पा मारत बसली.
मला जेवायचंय, ताट वाढून आले मी जेवायला. तुमचा कालवा ऐकून ऐक आली बाहेर.
हा, हा बघा.
म्हणलं बघू काय करताय.
कळ्यात तोडा ना हो.
तोडा ना.
बाई, ते मला एवढं दिसत पण नाही आणि मला
आता फुल तोडायला किती तास लावते ते. हे धरा.
मी
हे बघा, वरती आहे बघा. मावशी, ते टॉर्च द्या.
वडा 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 वडा. हे इथं आहे. अरे, मी माझ्या तोंडात गेला मच्छर.
घ्या हो, काढा इकडे लावा.
एक मिनिट.
मला तर दिसतच नाही.
मावशी, इकडे द्या टॉर्च.
धरा, मी टॉर्च धरते, दे इकडे.
धरा बाया, धरा धरा, मी तोडते बरोबर.
टॉर्च द्या ना माझ्या.
थांबा ना, मी तोडते ना.
हे सकाळी उठून लोक एकही मोगरा ठेवत नाहीत, म्हणून ही धडपड चालली आहे दोघींची, आत्ताच काढून घेत आहेत.
ही दोन फुलं आहेत इथं. इथं पकडा, इथं पकडा पाटलीन.
हे बघा, ही आहे इथे, हे बघा.
काढा किंवा होते मॅडम.
द्या द्या, काढून द्या.
मॅडम, काढा.
हे घ्या.
उद्या पोरगी गजरा घालून जाईल तरी.
काय पोरगी ते घालत पण नाही, काय नाही, उगीच आपली.
ऑफिसला? फॅशन.
हे घे.
दुसऱ्या चाळीतल्या बायका घेऊन जाण्यापेक्षा तुम्ही तरी घाला.
घाला.
आम्ही कुठं गजरे घालतो?
हा, धरा पाटलीन बाई, धरा.
कुठं तरी वास आला. ती त्या झाडाला पण आहे बोलते.
हो, तिकडे पण आहे.
चढा मग तुम्ही वर.
आता कोण चढणार?
सकाळी ठेवत नाही तो बायका.
हे घ्या ना त्यांची.
4 वाजल्यापासून मोगऱ्याच्या मागे लागलेल्या असतात तोडायला. हे बघा, इथे पण आहेत, या.
ए, खुर्ची आण ग तुझी.
आता खुर्ची खूप आतमध्ये आहे, या इकडे. खुर्ची कशाला?
जावा तिकडं आता काढा, जावा.
एक उडी मारा वरती.
बालडी कोणतरी न्यायचं. गोल्या, जरा खुर्ची आण बाय.
खुर्ची कशाला पाहिजे? कुठे उभी राहणार आहे तुम्ही?
त्याची काढ.
अहो, वरतून जावा ना.
ए बाई, भ्या वाटते.
कशाला भ्याव वाटते?
ए,
वरतून जा. अहो, आम्ही जातो प्रत्येक वर्षी, वरतूनच काढून देतो.
तुझ्या पोरग्याला सांग ना.
रात्री नाही काढायचं.
हा आला मोठा शाना.
ए, काढायचं ये.
बाप लागते.
हा बघ, इथं फुलं आहे प्राणू.
हा, प्राणूला सांगा, प्राणूला सांगितलं.
मी नाही, मी जेवतो आता.
ए, तू पण जेवायला लागली ना मग कशा?
अहो, मी जेवायचं प्लेट वाढून ठेवले मी ना. सगळ्या कळ्या तोडून घेऊन गेल्या, सगळ्या फुलं तोडून घेऊन गेल्या यांनीच बायकांनी.
आता तू का मग झाडावर राग काढते? झाडाचं का?
काय रे, तुम्हाला लक्ष ठेवता येत नाही? आ ओय, नुसतं बसून खायलाच येतं का?
कुत्रा नाही बरोबर आहे.
अहो, कुत्रे दोन ठेवले ना.
कुत्रं मागच लागल, फाडून खाईल.
हा, लक्ष लक्ष ठेवता येत नाही झाडांवर? सगळे फुलं घेऊन गेले ना बायकांनी. घे, चॉकलेट खा.
तुमच्या बापाने खाल्लं होतं का चॉकलेट? द्या इकडं.
नको बाई, माझ्या सकट काढू.
काढा काढा.
हो, लेकराला व्यवस्थित खाऊ घाला हो पाटलीन बाई.
मग.
हा, ठसका विसका लागेल हा लेकरांना माझ्या. तुमचं काही खरं नाही मग.
ए, बारशाला आला होता का? ठसका लागल तुम्हाला.
मग ठसका लागायला त्याचं बारसं तरी घातलंच का पहिलं?
तुम्ही ना आले बारशाला?
नाही आले.
बारसं केलं, गाव जेवण घातलं. तुम्ही कुठे होते? गावी गेले होते वाटतं तुम्ही.
गावी गेलेलो. तिथे टाकू का?
टाका, पण व्यवस्थित बंद करा तसं.
ए, खोलणार आहे फक्त.
तर बघा.
काय तोडते ते?
ए, बाहेर यायचं नाही.
तोडते ते.
काहीच काम नाही तुमचं. हे घे. ए, तुला दरवरती. ए, तिथं दिलंय ना वरती.
त्याचा
काय तुझे पोरं.
गच्च, हा गट्ट बांधून ठेवा.
चांगलं बांधा, नाहीतर सोडून देतात.
टाईट बांधू का?
हा, बस बस बस, एकच गाठ बाद झाली.
त्यांना सांगितलं होतं लॉक करा, तर लॉक करत नाही. ती बघा जोडी कशी बघ.
कुठे गेले मारा.
ते असते.
मोबाईल चार्जिंग लावला माझा. माझा बुरुश.
रांगोळी काढते, ओलं नका करू. ए जरा फुल फुललंय रे, जरा काढून दे ना प्राणू. हे बघ जास्वंदीचं, बघते येतं का माझ्या हाताला. येईल का हाताला माझ्या? आलं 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 आलं. अरे ये ना बाबा. अरे डायरेक्ट मंदिरात. थांब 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 थांब.
वाईट.
बॉक्स बहुत है तेरे को. हे आदिवासी वरी जा जाऊ पर.
शी, कचऱ्यात काय खातोय हा? सोडा वर, वर सोडा, नाही ते गवतात सोडा, गवत खातील. त्याला सोडा ना बारकेला गवतामध्ये.
मोठेच मात्र चपला बिपला कोण आणून ठेवल्या या आईला?
कुठे?
काय चपला?
काय माहिती, सगळा कचरा करून टाकलाय, साफसफाई करावं लागेल पुढच्या रविवारी.
जा बरं, चार वाजता बघ.
ए बाबा, झाडं नकोस खाऊ.
कुणी कुणी <laughs> कुणी कुणी खायला घेतात ना. बघायला लागलं मोबाईल कडं.
ये रे ये, अरे ये ना. थांब, थांब. अरे चेंडकी चेंडकी चेंडकी, थांब. तू माझं ऐकत नाहीस चोंबड्या.
ते मोठे आलं बघ.
चल निघ. कुठे गेले?
त्या छोट्याच्या पिंजऱ्यात ते मोठं जाऊन बसलं.
त्याला मार खायचंय. ते बघा, पटरी क्रॉस करेल बघा त्याला. अय हिरो.
गिरीश, ए गिरीश.
कुठे गेले रे?
खावले खाऊ दे.
खाऊ दे रे.
काढायला सुरू.
गारवेल येईल बघा.
अरे, कुठे गेला? अहो, पटरी क्रॉस करतायत. त्याला बाथरूमला जाऊ दे का, काम लावता त्याला. सावकाश, पायाला लागेला.
काय काय करत आहे मग?
अरे, ते दरवाजा आहे ना, पिंजऱ्याच्या खाली टाकायचंय. ते उंदर चावतात ना पायाला सशांचा.
पैसे द्यायचे का?
हा, ते पिंजरा उचलून खाली दरवाजा टाकायचा.
एवढं नाही का? अरे, घेऊन ये. येणार आहे पटकन.
थांब ना, तू कर तर कर.
अरे, दोघ जणांनी उचललं, एका जणांनी
कुठं ठेवायचं उचलून?
ते पिंजऱ्याच्या खाली आहे ना, जाळी आहे ना, दरवाजा ठेवणार आहे त्याच्यामध्ये. खालून उंदरं लागतायत ना.
हा, बरोबर.
हा, सशाच्या पायाला लागले वाटतं, उंदराने चावले वाटतं.
आणि किती नाही.
यांच्या पायाला लागले. तुम्ही व्हिडिओ नका बनवू, ते नाही दिसलो मी.
अरे, व्हिडिओ <laughs> आजचा डेली व्लॉग नको टाकायला.
इधर से उठा थोडं पीछे जा.
लोकांचे डबे नको दिसायला. सावकाश हा, पाय लागेल, पाय लागेल. हे काय असेल हा वर, सावकाश. बापरे, खूप घाण झाले. ए बाबा, काय मध्ये नाहीये ना?
दरवाजा.
खड्डा पडलाय का रे खाली?
पंजा घे ना.
पंजा.
पंजा दे पटकन. खाटाखाली पंजा.
ए प्राणू, प्राण्या, पंजा दे लवकर. ये पटकन. पंजा दे, पंजा दे बेड खालचा. दे दे दे, चल, नाटकं करू नको. आंघोळीला. अरे सोड, आंघोळीला जा, चल.
काका इंस्टामध्ये हो द्या आम्हाला फोन.
हो दे तुला फेमस.
फेमस फेमस होता आम्हाला. इथं माती पाहिजे.
नाही नाही अण्णा, एक ही बस, एक ही.
एक ही एक ही.
पण सरकणार नाही का असा खाली? या साईडला तिकडे तुमच्या पायाच्या खाली बघा.
मला जाऊ दे.
त्याला जाऊ द्या बाथरूमला.
इथं बसेल मी.
आणखीन टाकायचा.
तर बघा इथेच बसेल म्हण. नको बाबा, आमचं गार्डन घाण नको करू.
आणखीन टाकायचा.
काय बस, तो बसलाच नाही बरोबर, अजून एक पाहिजे.
अरे नाही रे, नाही. तिथे बंगला बांधा आता तिथे वरती पटलं. अरे इकडे ना वर.
तू फक्त हाताची घडी तोंडावर बोट खेळ.
आला रप पडला गेला.
हा, जरा माणूस केली का तुमचे तुमचे चालेल, तुम्हाला गार्डन दिसेल ना.
हा एक मिनिट, आणखी टाक ना.
अरे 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 अरे.
आता करू नका.
पत्रा पूर्ण गेला तुला.
नाही नाही, अजून तो सपोर्ट टाका लागतो, स्लोप आहे खालून वर घे. कशाला? बघितलं म्हणजे
नाही नाही.
पळाला नाही पाहिजे.
झूम कर, झूम कर.
थांबा, हसू नका.
काय करतायत? झगडा करतायत का काय करतायत? झूम कर ना, झूम झूम. हे ते पकडलेत बघ ना कसं. काय चाललंय रे सरड्यांनो?
बघतो बघतो बघा ना तो.
सरड्यांनो, काय चाललंय तुमचं? तो बरा खालचा कसा पकडून ठेवला त्याला.
आई आई आई, अरे राहू दे, राहू दे, राहू दे, अरे राहू दे, राहू दे. सेंटरला घे ना, सेंटरला असा. हा, नका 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 भांडणं करू. अरे राहू द्या, राहू द्या, होईल सगळं ठीक, होईल सगळं ठीक. राहू द्या, राहू द्या. थकले. आई आई, परत परत. अरे अरे, कबड्डी खेळताय की काय? आई, शेपटीला चावली बघ. आई, परत. <laughs> भारी ना. तर त्याची एक हे सेपरेट रील काढते मी.
काढला.
कोण होती सकाळी?
काल सकाळी रात्र काढले. 10 ना 10.
किशोरची मम्मी गावाला गेली.
नाही नाही, पाटलीनबाई असेल.
हा, 9.
तिने दिले मला फुलं काढून, आता देवाला वाहिले मी.
ते बघा आतमध्ये पण आहेत.
9.
ते बघ पडलेले.
काय मामी? हा ना, बघू शकता जास्वंदीचं फुल ना कळी ठेवलेली आणि ते किती छान फुललेलं दिसतंय. आणि ही जास्वंदी ना तीन पाकळी आहे. हे बघा, असं तीन पाकळी जास्वंदी मस्तपैकी असं दिसतं. एक पिंजरा झालेला आहे साफ करून, आता दुसरा पिंजरा करायचा आहे साफ. साफ करा पटकन आणि आंघोळ करा. सावकाश सावकाश, पाय पाय सांभाळा. तुम्ही हा पिंजरा साफ करा, मी तिकडचा कचरा साफ करते. हं? बघितलं कचरा किती झालाय? कचरा साफ करायला कोण येणार नाहीत, फुलं घ्यायला बरं येतील.
बोले.
गोल्या रे गोल्या, हे गोल्या गो बाई, माझं बाग किती भारी भरलेलं आहे. मोगराच मोगरा, मोगराच मोगरा.